नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना 3 डिसेंबर भागामध्ये अंशुमनने चोरलेले पैसे घरातील मेडमुळे आले स्वानंदीच्या हाती. ते कसे, चला तर बघूया. तर घडतं असं, मलिका स्वानंदीला फोन करते आणि खूप घाबरवते. स्वानंदी विचार करते, आता मिस्टर सरपोतदारांना मी कसं समजावू की बाबांनी खरंच FD मोडली आहे. इकडे मात्र मलिका खूप खुश असते आणि म्हणते, स्वानंदी तू आता कितीही प्रयत्न कर, पण समराने तुला मी कधीही एकत्र येऊ देणार नाही. स्वानंदी घरी येते, ते डायरेक्ट समरकडे जाते. मलिकाच्या बोलण्यामुळे तिच्या मनामध्ये समरविषयी गैरसमज झालेला असतो. ते आता बाबांनी मोडलेली FD समोर पकडते. समर विचारतो, हे काय आहे? ती म्हणते, माझ्या बाबांनी मोडलेली FD. माझे बाबा खोटं नाही बोलते, हे तुम्हाला पटवून द्यायचे म्हणूनच हे तुम्हाला सांगते, बाकी मला काही बोलायचं नाही आहे, एवढंच सांगायचं होतं आणि निघून जाते. समर तिच्याकडे बघत राहतो. आता मात्र समरला विश्वास बसतो आणि त्याला खूप कसं तरी वाटतं. सकाळी मेड घराची साफसफाई करत असते. तेवढ्यात पार्सलवाला येतो आणि म्हणतो, अंशुमन सरांचं पार्सल आहे. आता अंशुमन बाहेर येतो आणि पार्सलचे पैसे देत असतो. पण तेवढ्यात मेड कूलर साफ करत असते, त्यामुळे नकळत तिच्याकडून बटन दाबलं जातं आणि कूलर चालू होतं. आता मेड एकदम बाजूला होते, त्यामुळे अंशुमनच्या हातातले पैसे स्वानंदीच्या अंगावर उडतात. ती अगदी प्रेमाने आणि आनंदाने अंशुमनचे पैसे गोळा करायला लागते. इकडे तिकडे पडलेल्या नोटा गोळा करत असताना स्वानंदीचं लक्ष त्यावरील नंबरवर जातं. आता स्वानंदी पटकन मोबाईलमध्ये बघते, कारण तिच्या बाबांनी तिला पैशाचा फोटो टाकलेला असतो, पण याची जाणीव मात्र अंशुमनला अजिबात नसते. आता स्वानंदी शॉक होते आणि अंशुमनकडे पैसे देते. तो पार्सलवाल्याला देतो आणि निघून जातो. स्वानंदी विचार करते, असं कसं होऊ शकतं? बाबांचे पैसे अंशुमनकडे कसे येऊ शकतात? याचा अर्थ आता ती लगेच समरकडे जाते. अंशुमन रूममध्ये जातो आणि खूप खुश असतो आणि म्हणतो, मॉम फायनली फायनली आपलं काम झालं आहे. मलिका म्हणते, आता बघच मी त्या दोघांमध्ये कसं भांडण लावते. अशी वेळ आणते ना, एक न एक दिवस समर त्या स्वानंदीचा हात पकडेल आणि तिला घराबाहेर काढेल आणि तो दिवस लवकरच येणार. पण स्वानंदी मात्र समरकडे जाते आणि म्हणते, मला तुमच्याशी बोलायचं आहे. समर करतो, बोला ना. ती म्हणते, बाबा काल पैसे काढायला गेले होते ना बँकेत, तेव्हा त्यांनी मला पैशाचा फोटो पाठवला होता. तो सिरियल नंबर आणि अंशुमनच्या पाकिटातील पडलेल्या पैशाचा सिरियल नंबर सेम आहे. आता समर ओरडतो, what? Swanandi म्हणते, हे बघा.
आता समर शॉकून सिरियल नंबर बघायला लागतो. स्वानंदी पुन्हा एकदा म्हणते, बाबांच्या पैशाचा सिरियल नंबर आणि अंशुमनच्या पैशाचा सिरियल नंबर अगदी सेम आहे. समर म्हणतो, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय असंबंध बडबड करताय? माझा माझ्या भावावर पूर्ण विश्वास आहे. तो आता मोबाईल घेऊन जायला लागतो. स्वानंदी म्हणते, एकदा अंशुमनला विचारलं तर? समर आता आवाज देतो, नारायण, अंशुमनला बोलव. इकडे मात्र अंशुमन खूप खुश असतो. तेवढ्यात नारायण येतो आणि सांगतो, समर सरांनी बोलवलं आहे. अंशुमन म्हणतो, समर दादाने बोलवलं का? नारायण म्हणतो, माहिती नाही. आता अंशुमन विचार करतो, मगाशी पैसे उडाले, यामुळे स्वानंदीला संशय तर आला नसेल ना? पण तेच पैसे तिच्या बाबांचे हे तिला काय माहिती? पण मग मला समरदादाने का बोलवलं असेल? आता मात्र अंशुमन चांगला सैरभैर होतो. तुम्हाला काय वाटतं, ही अंशुमनची पोलखोल समोरसमोर व्हायलाच हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.